तर आज आपण इथं चकली करण्यासाठी मी तीन वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, दीड कप डाळे, दोन कप पोहे टाकायचे आहे आणि भाजून घेऊया. त्याच्यानंतर तीन चमचे धने, तीन चमचे जिरे टाकायचे आहेत, हे पण भाजून घेऊन मिक्सरमध्ये सर्व टाकून एकदम बारीक अशी पावडर घ्यायची आहे. तांदळाच्या पिठामध्ये हे पीठ टाकूया. त्याच्यानंतर धने जिऱ्याची पाव पूड टाकूया, ओवा हाताने मॅश टाकायचा आहे, तीळ टाकूया, चवीपुरतं मीठ, चवीपुरतं लाल तिखट, चार चमचे तेलाचं मोहन टाकून अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. गरम पाणी टाकून घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ना चकलीच्या साच्याला तेल लावून अशा प्रकारे चकल्या पाडून घ्यायच्यात. जे काही साहित्य लागतं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. मध्यम आचेवरती हे चकल्या तळून घ्यायच्यात. तर अशा प्रकारे एकदम कुरकुरीत अशी चकली तयार आहे.
शेअर, सबस्क्राईब करा.
याचा फुल व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवरती मिळून जाईल. अशा व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.